Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. इंदापूर तालुक्यात अवैध मुरूम उत्खनन जोमात, मुरूम उत्खनन करणाऱ्या अधिकाऱ्यांचाच पाठिंबा. पत्रकार बबनराव धायतोंडे व तहसीलदार जीवन बनसोडे यांची कॉल रेकॉर्डिंग होते तुफान व्हायरल. इंदापूर तालुक्यात अवैध मुरूम उत्खनन होत असताना तहसीलदार जीवन बनसोडे यांना पत्रकाराने फोन करून संपर्क साधला असता तहसीलदार जीवन बनसोडे यांचे पत्रकारांना काय उत्तर दिले पहा. या व्हायरल होणाऱ्या ऑडिओ क्लिप रेकॉर्डिंगमुळे इंदापूर तालुक्यात अवैध मुरूम उत्खनन करणाऱ्यांना आणखीन बळ मिळाले असून खुलेआम दिवसाढवळ्या अवैध मुरूम उत्खनन जोमात चालू आहे. ऐकूयात तहसीलदार जीवन बनसोडे व पत्रकार बबनराव धायतोंडे यांच्यात फोन कॉल वर झालेले संभाषण.
सर, शेटफळमध्ये मुरुमाचं मोठ्या प्रमाणात उत्खनन.
तुम्हाला काय काम वगैरे नाही? मी सुनावणी घेतोय, तुम्ही वारंवार मला फोन करतो, तुम्हाला एवढं कळत नाही का की मी कामात असेल म्हणून?
अहो, वारंवार मग सांगायचं ना तुम्ही मेसेज.
मग काय बघा, सुनावणी चालली तिथं तुम्ही वारंवार फोन करताय ह्याच्या नंबरवरनं त्याच्या नंबरवरनं.
दुसऱ्या कुठल्या नंबरवर? ह्याच नंबरवर केलाय सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.